नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITAL या प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज एका महत्त्वाच्या विषयासाठी मी हा व्हिडिओ तयार करतो आहे. विषय असा आहे की मी जिथे आता आहे ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं मुख्यालय आहे आणि या मुख्यालयाच्या शेजारी हे जे दिसतंय कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन विरोधात बेमुदत धरणे आंदोलन. हे धरणे आंदोलन जे सुरू आहे ते सामान्य लोकांचं धरणे आंदोलन सुरू नाही आहे. हे दिव्यांग लोक आहेत, हे या शहरातली नागरिक आहेत आणि या लोकांचे जे विषय आहेत ते गेल्या दहा वर्षापासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने प्रलंबित ठेवलेले आहेत. स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा दिवस उद्या आपण साजरा करतोय आणि त्याच्या पूर्वसंध्येला हे जे दिव्यांग लोक आहेत त्याच्यामध्ये काही लोक पंच्याऐंशी टक्के आहेत ज्यांना पोलिओ झालेला आहे, काही पंच्याण्णव टक्के आहेत, काही साठ टक्के आहेत. अशी जी लोकं स्वतःला घर मिळावं म्हणून या महानगरपालिकेच्या दारावर बसलेली आहेत. माझ्यासोबत काही महिला आहेत, मी आता त्यांना जॉईंट होतोय, मी त्यांच्याशी संवाद साधत आणि त्यांच्याशी एकेकाशी बोलेल. सुरुवात मी या ताईपासून करतोय. मला एक सांगा की सकाळी तुम्ही हे आंदोलन सुरू केलंय, तुमचं नाव काय आणि काय म्हणायचं आहे तुम्हाला?
माझं नाव प्रतिमा गोरखनाथ सलपे. आम्हाला घर मिळावं एवढीच आमची इच्छा आहे.
अच्छा, तुमचं तुम्हाला किती टक्के पोलिओ आहे
मा मला पंच्याण्णव टक्के पोलिओ.
आणि हे तुम्ही
मी पोलिओ नाही, मी पहिलेपासून आहे.
अच्छा, म्हणजे लहानपणापासून तुम्ही दिव्यांग आहे.
लहानपणापासून हां.
दुसऱ्या एक ताई आहे तर त्यांच्याशी आपण बोलूया. त्या बारावीपर्यंत त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि त्या कल्याणमधल्या आहेत. त्यांचे जे मिस्टर आहेत ते ऑटो रिक्षा चालवत आहेत आणि ऑटो रिक्षा चालवून ते या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतायत. स्वतःचं हक्काचं घर मिळावं म्हणून त्यांची ही धडपड आहे आणि त्या धडपडीसाठी ते आज सकाळपासून इथे बेमुदत धरण्यासाठी बसलेले आहेत. मला सांगा, काय नाव तुमचं?
रोहिणी सुनील घोलप.
हां,
मी एक ऐंशी टक्के अपंग आहे.
अच्छा,
माझा नवरा रिक्षा चालवतो. रिक्षा पण रेंटवर आहे, घर पण रेंटवर आहे. त्या रिक्षाच्या ह्याच्यामध्ये माझं भागत नसल्यामुळे मी दोन हजार चौदा वर्ष झाले अप्लाय करून मला घर नाही.
ओके
मी घरासाठी इथे बसलेली आहे.
ओके.
मला घर मिळावं हीच अपेक्षा.
हे वेगळं काय मागत नाही, कुणाच्या खिशातलं मागत नाही. हे शासनाचे जे ध्येय धोरणं असतात त्या धोरणातून जे निर्णय राबवले जातात ते निर्णय धरून या ठिकाणी ही जी लोकं आहेत आपली मागणी करतात आणि ती मागणी आजची नाही आहे. दोन हजार चौदापासून हा विषय सतत ते घेऊन बसलेले आहेत आणि या विषयाच्या बाबतीत जे पाठपुरा सातत्याने करतायत ते लक्ष्मण शिर्के जे आहेत, ॲक्च्युली ते कुठल्या संस्थेच्या मा मार्गदर्शनाखाली हे होत नाही आहे. कॉमन जे सगळे सरसकट जे दिव्यांग आहेत ते याच्यात सहभागी झालेले आहेत. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि लक्ष्मण बरोबर आपण चर्चा करू, कारण लक्ष्मण अनेकदा मला या विषयाचा पाठपुरावा करताना अनेक भागामध्ये दिसलेला आहे. लक्ष्मण, मला एक सांगा की तुम्ही नेमकं काय म्हणणार आहेत की कसं हे आंदोलन तुमच्या आज आज करायचं आहे आणि काय चर्चा झालेली, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
अ, सर, आम्ही दिव्यांग बांधव दोन हजार चौदापासून आम्हाला बी एस यू पी प्रकल्पात कोटा मिळावा, आम्हाला घरं मिळावी यासाठी अर्ज करतोय, परंतु प्रशासन चालढकल करतंय. मग आम्ही दिव्यांग न्यायालय दिल्लीमध्ये आम्ही केस दाखल केली होती. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं गेलं अ, दिल्लीच्या गृहनिर्माण विभागाने की या प्रकल्पात दिव्यांगांचा समावेश करण्याची जबाबदारी लोकल बॉडीची होती आणि लोकल बॉडी संप म्हणजे सपशेल फेल ठरली आहे याचं इम्प्लिमेंटेशन करायला. दुसरं झालं, महाराष्ट्राच्या अपंग आयुक्तालय ज्यांना अर्धन्यायिक पावर दिलेत त्यांनी कळवलं की बाबा तुम्हाला या दिव्यांगांचं वाऱ्यावर सोडता नाही येणार, यांचं तुम्हाला पुनर्वसन करावं लागेल. मग त्याच्या अनुषंगाने यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवला. शासनाने म्हट म्हटलं की तुम्हाला दोन शासन निर्णयाचा संदर्भ दिला की तुम्हाला या शासन निर्णयाच्या अनुषंगाने यांच्यावर कारवाई करता येईल यांच्या प्रकल्पात. मग आम्ही म्हणतो की त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कारवाई करा. आता हे पुन्हा म्हणताय आम्ही पुन्हा शासनाकडे प्रस्ताव पाठवू. आम्ही असं सहा वर्ष वाट बघतोय. आमचे दोन सदस्य या लढाईमध्ये म्हणजे मृत पावलेले आहेत. अजून किती लोकांचा जीव तुम्हाला घ्यायचा आहे प्रशासनाला? तर आमचं म्हणणं आहे की आमची मागणी काय बेकायदेशीर नाही आहे. तुमच्याकडे घरं पडून आहेत, सडतायत, त्यापैकी आम्हा चौदा लोकांना आणि प्लस ज्यांनी ज्यांनी अर्ज केले असतील.
तुम्ही तुम्ही आज सकाळी दहा वाजल्यापासून हे धरणे सुरू केलेले आहेत. या दरम्यान आता जवळजवळ सव्वा दोन झालेले आहेत. म्हणजे दो दोन चार तासामध्ये महानगर प्रशासनाच्या वतीने तुमच्याकडे कोणी अप्रोच झालंय किंवा तुम्हाला कोणी काय म्हटलंय का?
हो, आम्हाला सुरक्षा विभागाचे प्रतिनिधी आणि पोलीस यंत्रणेचे काही प्रतिनिधी आम्हाला घेऊन गेले होते अरे गायकवाड साहेबांकडे, जे अतिरिक्त आयुक्त आहेत, तर त्यांच्याबरोबर चर्चा झाली. त्यांनी म्हटलं आम्ही तुमच्या मागणीचा विचार करू, परंतु विचार करू असं प्रत्येक अधिकारी आतापर्यंत आश्वासन देतोय, परंतु लिखित स्वरूपात कुठल्याही कागदावर द्यायला तयार नाही आहेत. आमची एकच मागणी आहे, आपण म्हणत आहात ना आम्ही आमच्या प्रस्तावाचा विचार करू, तर लिखित स्वरूपात द्या आणि त्याची एक कालमर्यादा ठरवा.
ओके, तुम्ही विचार करू शकता की सरकार किती गेंड्याच्या कातडीप्रमाणे हे निर्णय राबवत असतं. तर विचार करा, दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस सुरू आहे आणि उद्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे. अशा काळामध्ये ह्या दिव्यांग बांधवांवर, या भगिनी बसलेल्या आहेत, जे घरदार सोडून बसलेले आहेत, त्यांच्यावर ही अशी फुटपाथवर बसायची वेळ आलेली आहे. आणि तरीसुद्धा प्रशासनाचा कोणी अधिकृत असं त्यांना पत्र किंवा काही चर्चा करायला कोणी आलेलं नाही, त्यांना आश्वासित केलेलं आहे. अजून काही माझ्याकडे इथे अजून शिक्षित लोक आहेत, या एम ए झालेल्या ताई आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. मला हे सांगा की तुम्ही कधीपासून या आंदोलनामध्ये आहे आणि काय नेमकं म्हणायचं आहे तुम्हाला?
सर, आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून इथं बसलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे की आम्हाला हक्काचं घर मिळावं. बाकी आज शासन फक्त आश्वासन देतोय, देणार देणार, पण कालावधी नीट सांगावा आम्हाला की कधीपर्यंत आम्हाला देण्यात येतील म्हणून असं.
शासन हे फक्त आश्वासन देत आहे. आणि अजून एक बाब इथे माझ्या लक्षात आलेली आहे की या दिव्यांग बांधवांना, भगिनींना शासनाची जी एक संजय गांधी निराधार योजना आहे त्या योजनेचा फायदा देखील होतो, पण त्याचं जे अनुदान आहे, जसं आता राज्यात सगळीकडे लाडक्या बहिणीचं अनुदान त्याचा विषय चालू आहे, पण त्यांना ते पैसे वेळेवर मिळ मिळत नाही आहे. ही व्यथा देखील काही भगिनींनी इथे मांडलेली आहे. माझ्यासोबत महानगरपालिके पालिकेचे एक माजी नगरसेवक आहेत, सामाजिक कार्यामध्ये ते सतत पुढे असतात, उमेश बोरगावकर आहेत. सातत्याने ते या सामाजिक आंदोलनाची दखल घेत असतात आणि त्यांच्याशी जाणून घेऊया. उमेशजी, मला एक सांगा की काय हे आता तुम्ही सहज इथे आलात, मी तुम्हाला आवाज दिला, काय नेमकं हे कसं असेल?
ज्या पद्धतीने अन्याय जो होतोय तो कुठेतरी हा एक उद्रेक आज या महापालिकेच्या प्रवेशद्वाराशेजारी या हँडिकॅप बांधवांचा दिसतोय. अनेक म्हणजे हजारोच्या संख्येने यांना अपंगांसाठी जे स्टॉल देण्याच्या बाबतीतही शासनाने निर्णय घेतलेला नाही आहे अजून प्रशासनाने.
हां हां
आणि विशेष म्हणजे यांना जे हक्काचं घर मिळायला पाहिजे बी एस यू पीचं, करोडो रुपये खर्च करून आज ती घरं रेडी आहेत, त्याचं खंडर होत आहे.
हां हां हां
तर ह्या जे पात्र आहेत तर त्यांना देण्यासाठी प्रशासन का टाळाटाळ करत आहे आणि कोणत्या कारणास्तव टाळाटाळ करत आहे, करस्पॉन्डन्स का करत नाही किंवा पारदर्शकता का नाही?
एक नगरसेवक म्हणून असं वाटवत नाही की दहा वर्ष झालेली आहे, ती छोटी छोटा टाय वेळ नाही ना. आणि बरं, हे वेगळं काही मागत नाही, कुणाच्या खिशातून मागत नाही किंवा तिजोरीतून मागत नाही, हे त्यांच्या हक्काचं म्हणजे शासन जे जे निर्णय राबवतं त्या गोष्टी मागवतं, त्याला कालावधी किती असला पाहिजे?
नाही, माझं हेच म्हणणं आहे की जो कालावधी आहे तो ऑलरेडी बाद झालेला आहे.
हां,
यांना उशिरा का दिलं गेलं याची चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. यांना वेग योग्य वेळेवर न्याय का दिला गेला नाही? आज तुम्ही जर ते घरांची अवस्था बघाल तर ते खंडर झालेले आहेत आणि अशी खंडर घरं आणखी किती वर्ष सांभाळायची आहेत? कारण गेल्या चार ते पाच वर्ष ही घरं तयार होऊन दिली गेलेली नाही. लोकप्रतिनिधी राजवट नाही म्हणून कदाचित असेल. अन्ना यांच्याविषयी सभागृहही नाही आहे, सभागृहात आवाज उठवला गेला असता.
त्यांची मागणीच ती आहे की गेल्या दहा वर्षापासून लोकप्रतिनिधीची राजवट आहे ती अस्तित्व त्या काळात होती आणि आता ती नाही आहे, पण ती तेव्हापासून करस्पॉन्डन्स करतात, त्यांचा ठराव पाठवला गेला नाही.
म्हणून म्हणून म्हणूनच ज्या या ठराव पाठवण्यासाठी जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे की या का यांना न्याय आणि हक्क त्यांना का मिळत नाही आहे आणि याला विलंब कोणामुळे होतोय याचं करस्पॉन्डन्स त्यांच्याबरोबर झालं पाहिजे. आज जर ही संख्या दिवसेंदिवस वाढणार आहे, जर हे आंदोलन असंच चालू राहिलं तर ही जागा कमी पडेल हँडिकॅप माझ्या बांधवांसाठी, आणि अशी परिस्थिती आहे. कारण इथे कोणती संघटना नाही आहे, तर जे अन्याय झालेले ते एकत्र आलेले आहेत इथे आणि असे अनेक लोक आहेत ते मोठ्या संख्येने येतील. तर माझी म्हणजे कालच माननीय श्रीकांत शिंदे साहेब या ठिकाणी येऊन गेले, त्यावेळेस त्यांनी बऱ्याच योजनांच्या बाबतीतही बोलले.
हम्म सफाई कामगारांचा विषय होता.
तर या सफाई कामगारांचा विषय असेल किंवा अनेक शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये, पण ह्यांचा हा जो विषय हाही तो त्यांनी घेतला गेला पाहिजे होता असं माझं म्हणणं आहे.
एक शेवटचा मुद्दा, आपण पुन्हा त्या जे आंदोलन करते आहेत लक्ष्मण शिर्के यांच्याकडे जाऊया. मला एक सांगा की लक्ष्मण, आता तुम्ही सकाळपासून बसलेले आहेत, आता अतिरिक्त कार्यालय आयुक्तांच्या कार्यालयातून काय शेवटचं काय सांगितलं गेलं तुम्हाला? आता तुमचं हे बेमुदत सुरू राहील किंवा हे इथे थांबवलं जाईल, किंवा ते तुम्ही जी मागणी केलेली आहे की प्रस्ताव पाठवा म्हणून त्याची त्याबद्दल काय त्यांनी माहिती दिली आहे?
अ, त्यां-, त्यां-, हा, त्यांनी म्हटलं आम्ही शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यासंबंधित मालमत्ता विभागाला सूचना केलेल्या आहेत, परंतु आमची मागणी होती की आम्ही दोन हजार दहापासून आता प्रस्ताव म्हणजे आम्ही प्रयत्न करतोय आणि तुम्ही हा प्रस्ताव आज पाठवणार आणि त्यामध्ये या ज्या ज्या लोकांनी अर्ज केले त्यांना प्र-, प्रथम प्रायोरिटी द्या आणि उर्वरित पाच टक्के घरं आरक्षित करा शासन निर्णयानुसार. तर शासन निर्णयानुसार ते लोक पाच टक्के घरं आरक्षित करायला तयार नाही आहेत, कारण त्यांच्याकडे घरे, अ, खूप कमी संख्येत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर आमचं म्हणणं आहे की पाच टक्के कोटा ठेवा, त्यामध्ये या सर्व प्र-, म्हणजे ज्या ज्या लोकांनी अर्ज केले त्यांना प्रायोरिटी द्या आणि हे सर्व जे आपण आश्वासन देत आहात ते लिखित स्वरूपात द्या आणि त्याची कालमर्यादा निश्चित करावी.
तुम्ही दिव्यांग घटकामधून आहे आणि जेव्हा तुम्हाला मी बघितलं इथे बसताना, हे धरणे निषे निदर्शनं करताना, याची दखल रिजनल मीडिया किंवा या मीडियाने घेतली नाही किंवा तुम्ही अप्रोच झाले नाही,
अ, सर, आम्ही, अ, प्रत्येक आंदोलनाच्या संबंधात एक प्रेस नोट, अ, आपण प्रेस, अ, याच्यामध्ये लावत असतो. तर आता दखल घ्यावी न घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न असेल, पण आपण घेतल्यामुळे आपण आम्ही आपले आभारी आहोत.
ते एक विषय माझ्या डोक्यात होता म्हणून मी त्यांना थेट प्रश्न विचारला. कारण जर सकाळपासून हे दिव्यांग ज्यामध्ये पं पंच्याण्णव टक्के ज्यांना पोलिओ आहेत, काही महिला आहेत, तुम्ही विचार करू शकता की इतका वेळ इतकं सगळं घरदार सोडून बसायचं, हे बघितल्यानंतर मी त्यांना स्वतःच विचारलं की याची दखल कोणी घेतली का, तर त्यांनी मला उत्तर दिलं की इथं कोणी आलेलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर एक घटक म्हणून मला त्यांच्याकडे बघणं फार जरुरी होतं आणि ते आज मला समजलं आहे. मित्रांनो, हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे की हे जे आपलं प्रशासन आणि ही जी यंत्रणा सिस्टम कशी असते, मी यांच्याकडे याच्यासाठी चाललेलो आहे की मागच्या काही दिवसापूर्वी सगळ्या राज्याच्या रिजनल मीडियामध्ये पुण्यातून एक प्र बातमी फ्लॅश झाली होती. पूजा खेडकर ज्या I S आहेत आणि त्या दिव्यांग कोट्यातून त्यांनी ते I S exam pass out झालेले आहेत, त्याच्यानंतर त्यांच्यावर ॲलिगेशन झालेले आहेत, यू पी एस सीनी त्यांना नोटीस दिलेली आहे, कायदेशीर काही कारवाई झालेली आहे, खूप विषय तो वाढला गेलेला आहे. म्हणजे ते दिव्यांग नसताना त्यांची प्रमाणपत्र सादर केलेलं आहे आणि वस्तुतः ओरिजिनल जे माणसं असतात ते दिव्यांग असतात, त्यांची ही अशी अवस्था आहे. ती मला आज दिसली की दहा वर्ष ते स्वतःच्या घरकुलासाठी थांबलेत आणि आज ते रस्त्यावर उतरून या आंदोलनामध्ये ते लढाई त्यांची कशी होईल ते बघतायत. आणि त्यासाठी आम्हाला बघितल्यानंतर म्हणजे आम्ही बघितल्यानंतर त्यांच्या या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा असावा, त्यांची बातमी असावी, तो विषय शासनापर्यंत कुठला कुठेतरी मांडला जावा, या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे.